कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
कोपरगाव शहराजवळ असलेल्या औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ घेण्यासाठी गेलेला ग्राहक व कारखान्यातील कामगार यांच्यात बर्फ घेण्यादेण्याच्या कारणावरून मोठा वाद निर्माण होऊन हाणामारी झाली. यात तीन ते चार जण गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी दोन्ही बाजूकडून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहे. या प्रकरणी पहिली फिर्याद आफान मुस्ताक कुरेशी, वय सव्वीस वर्ष, राहणार खाटीक गल्ली, कोपरगाव यांनी दाखल केली आहे. सदर फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की फिर्यादीचा भाऊ साहिल बशीर शेख यांचा खाटकाचा व्यवसाय असून ते आपले मांस सुरक्षित राहावे यासाठी औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ आणण्यासाठी रविवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास गेले होते. त्यावेळी बर्फ मागितल्याचा राग येऊन डोमी बिंदीलाल सरदार, दुसरा विधिसंघर्षित बालक आशिषकुमार डोमी सरदार, राहुलकुमार डोमी सरदार, सर्व राहणार औद्योगिक वसाहत कोपरगाव आदी चार जणांनी फिर्यादी, त्यांचे नातेवाईक साहिल बशीर, त्याचबरोबर आफ्रीद बशीर आणि बशीर कासम शेख यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ करून कैची डोक्यात घालून, हातोडा तोंडावर मारून व हातापायावर टोचा मारून गंभीर जखमी करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी डोमी बिंदीलाल सरदार, आशिषकुमार डोमी सरदार, राहुलकुमार डोमी सरदार आणि एक विधी संघर्षित बालक, सर्व राहणार औद्योगिक वसाहत कोपरगाव या चार जणांविरोधात खुनाचा प्रयत्न यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरी फिर्याद डोमी बिंदीलाल सरदार, वय पंचेचाळीस, राहणार औद्योगिक वसाहत कोपरगाव यांनी दिली असून त्यात त्यांनी म्हटले आहेत की दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ साडेनऊ वाजेच्या दरम्यान बर्फ कारखान्यात आम्ही काम करत असताना खाटीक गल्ली कोपरगाव येथील रहिवासी साहिल बशीर हा बर्फ घेण्यासाठी आला होता. मात्र बर्फ संपला असल्याचा राग येऊन त्याने आम्हाला शिवीगाळ करत कोणत्या तरी टणक वस्तूने डोक्यावर, कपाळावर तसेच नाकावर मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शहर पोलिसांनी साहिल बशीर कुरेशी, राहणार खाटीक गल्ली कोपरगाव याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप सोनने हे करीत आहे. दरम्यान या प्रकरणी बर्फ कारखान्यावरील चौघा आरोपींना पोलिसांनी अटक केली असून तुरुंगात रवानगी करण्यात आली असून जखमीवर कोपरगाव शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.